नमस्कार. पायाला प्लास्टर करून करत होता प्रवास, पण चौकशी केल्यानंतर प्लास्टरच्या आतमध्ये सापडलं मोठं घबाड. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सध्या गाजत असलेला अल्लू अर्जुनचा सिनेमा pushpa2 यामध्ये तुम्ही सर्वांनीच पाहिलं असेल की चंदन तस्करी कशा प्रकारे केली जाते. त्यासाठी वेगवेगळ्या टेक्निक्स वापरून पोलिसांच्या नजरेत न येता हा माल बॉर्डर क्रॉस करून पोहोचवला जातो. पण शेवटी तो एक सिनेमा आहे. ह्या गोष्टी सत्यात मात्र कधीच येऊ शकत नाहीत, कारण या गोष्टी पोलिसांच्या नजरेतून कधीच सुटत नाहीत. अशीच एक घटना दुबईमध्ये घडली आहे, जी पाहून तुम्हालाही शॉक बसेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तरुणाच्या पायाला संपूर्ण प्लास्टर केल्याचं दिसत आहे, परंतु पोलिसांनी जास्तीची चौकशी केल्यानंतर ते प्लास्टर पोलिसांनी तोडलं. त्यावेळी त्या प्लास्टरमधून चक्क सोन्याची बिस्किटी निघालेली दिसत आहेत. दुबईतून हा तरुण सोन्याची तस्करी करत असताना कस्टम checkpost वरून तपासणी करताना ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात आली. त्यावेळी या गोष्टीचा खुलासा झाला. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या युक्त्या वापरून तस्करी केली जाते, परंतु पोलिसांच्या पुढे कोणाचेच काही चालू शकत नाही, हे तुम्ही समोर पाहताय.